दुगाव गिरणारे रोड भारत पेट्रोल पंपासमोर दुगाव येथे ओमकारेश्वर टायर्सच्या नूतन दुकानाचे उद्घाटन संपन्न झाले. सदर दुकानाचे संचालक श्री भास्कर दत्तू सांडखोरे तसेच त्यांचे चिरंजीव अथर्व भास्कर सांडखोरे यांनी या दुकानाचा शुभारंभ करून योग्य दरात आणि चांगल्या दर्जाचे तसेच विविध कंपन्यांचे टायर्स आणि wheel alignment, wheel balancing, automatic tyre changer, pure nitrogen, tubeless tyre puncture अशा विविध प्रकारची सोयीसुविधा तसेच नवीन टायरची सुविधा या दुकानात उपलब्ध असणार आहे. सर्व यंत्रांनी सज्ज आणि शेतकरी बांधव तसेच नागरिकांच्या वाहनांची टायरची सोयीसुविधा असलेल्या या दुकानात उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी सत्यनारायण पूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. महादेवपूरचे माजी सरपंच आणि शिवशंभू सिमेंट आर्टिकलचे संचालक विलासराजे दत्तू सांडखोरे यांच्या हस्ते तसेच संपूर्ण सांडखोरे कुटुंबाच्या उपस्थितीत या दुकानाचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी अथर्व भास्कर सांडखोरे हा 18 वर्षांचा असून इतक्या कमी वयात उद्योजक क्षेत्रात पदार्पण केल्याने विलासराजे सांडखोरे यांनी त्याचे कौतुक व्यक्त करत त्यास पुढील वाटचालीस शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
आज आमचे पुतणे अथर्व भास्कर सांडखोरे याने एक नव उद्योजक आणि युवा उद्योजक म्हणून जे काम चालू केलं, जे ओमकारेश्वर टायर्स या नावाने आज आमच्या या नवीन शाखेचं उद्घाटन झालं. खऱ्या अर्थानं या ओमकारेश्वर टायर्स येथे युवा उद्योजक म्हणून एक सर्व प्रकारचे टायर्स आमच्याकडे मिळणार आहेत. त्यानंतर सर्व प्रकारचे व्हील अलाइनमेंट, बॅलन्सिंग, त्यानंतर ॲटोमॅटिक टायर रिपेअरिंग वगैरे, म्हणजे बऱ्याच प्रकारच्या अशा कन्सेप्ट आमच्याकडे आहेत आणि या कन्सेप्ट आम्ही इथून राबवून एक नवीन प्रकारचा उद्योग आज आमचे पुतणे अथर्व सांडखोरे यांनी आज तयार केला आहे. खऱ्या अर्थानं आपल्या सर्व पिढीने एका शेतीबरोबर, कारण आज पावसाची परिस्थिती जर बघितली आणि आपल्या शेतीची जर परिस्थिती बघितली तर अनेक प्रकारच्या अडचणी या शेतकऱ्यांना भेडसावत आहेत. तर याच्यातून आपल्याला मार्ग काढायचा म्हणून आणि आपल्या प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या शेतीला एक पूरक व्यवसाय म्हणून अथवा एक वेगळा व्यवसाय म्हणून एक काहीतरी व्यवसाय कोणीतरी केला पाहिजे. त्या दृष्टीने आज अथर्वचं वय 16च, 18 ना, आज अथर्वचं वय 18च आणि 18व्या वर्षी तो एक युवा उद्योजक म्हणून जे काम करण्याची जी प्रेरणा घेऊन जे काम करतो आहे, खऱ्या अर्थानं मी त्याचं आमच्या कुटुंबाच्या वतीने, गावाच्या वतीने तर प्रथम कौतुकच करतो आणि असा उद्योग करून जेणेकरून ही नवीन संकल्पना आहे, कारण प्रत्येक प्रकारचे व्यवसाय होत असतात आणि व्यवसायामध्ये मी त्याला आता शुभेच्छा देतो आणि त्याच्याकडनं एका चिकाटीने, मेहनतीने आणि यशाने ही गोष्ट त्याने पार करावी आणि नवीन नवीन प्रकारचे मॉडिफिकेशन, नवीन प्रकारच्या याच्यामध्ये अपडेट्स त्याने आणत राहून लोकांना योग्य ती सेवा देण्याचं कार्य अथर्वच्या माध्यमातून घडेल, पण मी त्याचा काका म्हणून आम्ही सर्वच कुटुंबीय त्याला मदत करून निश्चितच सर्वांना इथे चांगली संधी आणि म्हणजे चांगली सेवा देण्याचे आम्ही कायमस्वरूपी कार्यतत्पर राहू. तरी मी सर्व ग्राहकांना विनंती करतो की एका उच्च दर्जाचे सर्व्हिस उपभोगण्यासाठी आणि चांगल्या प्रकारचे टायर्स, त्याच्यानंतर व्हील अलाइनमेंट बॅलन्सिंगसाठी तुम्ही सर्वांनी आमच्या एकदा ओमकारेश्वर टायर्स या कंपनीला एकदा भेट देऊन निश्चितच आपली सेवा करण्याची संधी द्यावी ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सदर कार्यक्रमाप्रसंगी सर्व सांडखोरे कुटुंबीय तसेच नातेवाईक, मित्रपरिवार, परिसरातील नागरिक, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सगळ्यांनी अथर्व यास पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. NCN न्यूजसाठी अभिषेक तकाटे, नाशिक.